जय सियाराम मंडळी, मी रोहिणी सुधाकर शेळके आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी सोहळा 2025 मध्ये, जी निघाली आहे पुणे क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र येथून दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी. आपण पाहत आहोत अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून ramand samprday आयोजित वसुंधरा पायीदिंडी सोहळा 2025. आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025 आणि आज आहे या वसुंधरा पायीदिंडीचा सलग 13वा दिवस. आजचा प्रवास सुरू होत आहे बाबासाहेब माटे विद्यालय, कामथे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथून. चला तर मग आपणही या वसुंधरा पायीदिंडीच्या आजच्या पहिल्या सत्राच्या भक्तिमय प्रवासात आनंदाने सहभागी होऊयात. जय सियाराम.
पहाटेच्या वातावरणातील मंदगार वाऱ्याची झुळूक, पशुपक्ष्यांची मधुर वाणी, रविराजाची नभात उमटलेली लाल केशरी रंगाची तेजस्वी किरणे, मधुर, सात्विक व एकसंध गुंजणारा घंटानाद तसेच शंखानाद मनाची एकाग्रता वाढवत होता. अशा या पवित्र, प्रसन्न व मंगलमय वातावरणात आज मुक्कामाच्या ठिकाणी काकड आरती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तदनंतर यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे षोडशोपचारे विधिवत पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
त्यानंतर सर्वच यात्रिकी तसेच भाविक भक्तगणांच्या उपस्थितीत अतिशय मंगलमय, प्रसन्न आणि भक्तिमय वातावरणात धूपारती संपन्न झाली.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
दिंडी प्रशासनामार्फत देण्यात आलेल्या चहापानाचा सर्व यात्रिकी तसेच भाविक भक्तगणांनी आस्वाद घेतला. मुखी नामघोष, हाती टाळ मृदुंग, गुरुनामाचा जय जयकार करत भावभक्तीचा जागर सुरू झाला. आणि अशा या मंगलमय वातावरणात परमवंदनीय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका रंगीबेरंगी फुलांनी सुशोभित केलेल्या अलिशान रथामध्ये थाटामाटात विराजमान करण्यात आल्या. बाबासाहेब माटे विद्यालय, कामथे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथून या वसुंधरा पायदिंडीने पुढे मार्गक्रमण केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवा.
गुरु नाम गाता मज भय नाही, गुरुरूप अंतरी माझे सदा सर्व ठाई. मनामध्ये जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या भेटीची तीव्र ओढ घेऊन जो पहिल्या दिवसापासून दिसून येत आहे, अगदी तोच आनंद, उत्साह आणि जल्लोष कायम घेऊन रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा या शिकवणीप्रमाणे पर्यावरण रक्षणाबद्दल समाजामध्ये जनजागृती करत या वसुंधरा पायदिंडीतील प्रत्येक यात्रिकींचा हा प्रवास सलग 13 दिवसापासून अविरत चालू आहे.
मंडळी, आपण पाहत आहात, दिवसेंदिवस निसर्गाचा समतोल ढासळत चालला आहे. प्रदूषणाचे प्रमाण वाढतच चालले आहे. माणूस आपल्या फायद्यासाठी निसर्गाचा ऱ्हास करत चालला आहे. या सर्वाचा परिणाम वसुंधरेवर म्हणजेच आपल्या धरणी मातेवर होत आहे. वसुंधरेची हानी होत चालली आहे. यासाठी उपाययोजना म्हणून वसुंधरेचे जतन व्हावे, संवर्धन व्हावे या उद्देशाने प्रदूषणमुक्त जीवन जगा, झाडे लावा, झाडे जगवा, वसुंधरेचे जतन करा असे पर्यावरण रक्षणाचे व संवर्धनाचे संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने पुढे मार्गक्रमण करत आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
चिपळूण तालुक्यातील भक्तगणांनी दिंडीचे अतिशय जल्लोषात स्वागत केले. त्याचबरोबर टाळ मृदुंगाच्या निनादात सर्व सुवासिनींनी पवित्र मंत्रघोषांच्या समवेत पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे अतिशय भक्तिभावाने औक्षण केले आणि उत्साही प्रसन्न वातावरणात थाटामाटात परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावरती विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
सर्व यात्रिकी तसेच इतर भाविक भक्तगणांसाठी नाश्त्याची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. श्री चेतन मनोहर गुंड या अन्नदात्यांनी नाश्त्याचे अन्नदान केले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
महाप्रसादाच्या ठिकाणी यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
त्यानंतर आरती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
अतिशय स्वादिष्ट अशा महाप्रसादाचा सर्व यात्रिकी तसेच भाविक भक्तगणांनी आस्वाद घेतला. या महाप्रसादासाठी अभिजित विलास लोळगे या अन्नदात्यांनी अन्नदान केले. अन्नदात्यांचे मनपूर्वक खूप खूप कौतुक व अभिनंदन. अन्नदाता सुखी भव.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायीदिंडीचा आजच्या पहिल्या सत्राचा भक्तिमय आणि आनंददायी प्रवास पाहिला. चला तर मग अल्पविश्रांतीनंतर पुन्हा भेटूयात पुढील सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.